आपण पाहणार आहोत रेल्वेवरील उदाहरण, पेपरला येणारे प्रश्न विदाऊट फॉर्म्युला. संपूर्ण टॉपिक आपण शॉर्ट ट्रिक्सनेच बघणार आहोत. हे प्रश्न बघण्याआधी आपण तीन नियम आठवणीत ठेवायचे. तीन नियम कोणते? एकाच दिशेने, विरुद्ध दिशेने कोणतीही लांबी हे रेल्वेमधील तीन नियम. रेल्वे जर एकाच दिशेने जात असेल, एकाच दिशेने म्हणजे कोणत्या टाईपने, ही ट्रेन ह्या साईडला जाते, ही पण ट्रेन ह्या साईडला जाते, तेव्हा काय करायचं, आपण वजाबाकी करायची. ट्रेन जर विरुद्ध दिशेने जात असेल, ही ट्रेन इकडून येत असेल, ही ट्रेन इकडून येत असेल, दोन्ही ट्रेन जर विरुद्ध दिशेने जात असेल तेव्हा आपण काय करायचं, वेगांची बेरीज करायची. एवढं कळालं? प्रश्नामध्ये कोणतीही लांबी दिलेली असो, बोगद्याची लांबी असो, प्लॅटफॉर्मची लांबी असो, पुलाची लांबी असो, लांबी ही नेहमी सर्व लांबींची आपण बेरीज करायला पाहिजे मीटरमध्ये. हा, आता प्रश्न काय म्हणते आपल्याला, हे तीन नियम माहिती झाले का? रेल्वे जर एकाच दिशेने धावत असेल तर तेव्हा वेगांची वजाबाकी, विरुद्ध दिशा असेल तर वेगांची बेरीज, आणि कोणतीही लांबी दिलेली असेल तर लांबींची बेरीज करायची प्रश्नामध्ये. शॉर्ट ट्रिक्स कोणती आहे आपली? प्रश्न बघितला, सर्वप्रथम काय करायचं, प्रश्नामध्ये ताशी हा शब्द दिलेला आहे का ते बघायचं. ताशीच्या समोर किती किलोमीटरचा वेग आहे तो आपण इथं लिहून टाकायचा. एक एक प्रश्न बघा, दुसरा प्रश्न तुम्हाला समजून जाईल. ताशी म्हटलं तर एका तासामध्ये जवळपास साठ मिनिटं असतात. जवळपास असतात म्हणजे असणारच आहे ते, हां, कमी नाही होणार. साठ मिनिटं म्हणजेच छत्तीसशे सेकंद. सेकंद ह्या साईडला सेकंद लिहायचं, ह्या साईडला मीटर लिहायचं. हेच आपली शॉर्ट ट्रिक्स. ताशी छत्तीसशे, छत्तीसशे ह्या साईडला सेकंद, मीटर किती, चोपन्न हजार किलोमीटर मध्ये आपण रूपांतर करून घ्यायचं. चोपन्न किलोमीटरचं आपण मीटरमध्ये का कन्वर्ट केलं, कारण की त्याला आपण हजारनं गुणलं तेव्हा चोपन्न किलोमीटरचा चोपन्न हजार किलोमीटर झालं. मीटरच्या खाली मीटर लिहायचं. हे किती मीटर आहे, साडेसातशे मीटर. रेल्वेची लांबी किती आहे, साडेसातशे मीटर, म्हणून साडेसातशे मीटर या साईडला. आपल्याला विचारलं काय, असेल तर ती त्या माणसाला किती वेळा वेळात ओलांडेल, ती रेल्वे त्या माणसाला किती वेळात ओलांडेल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर हे प्रश्नार्थक चिन्ह हे कशाचं आहे? सेकंद. सेकंद म्हणजेच मिनिटं, मिनिटं म्हणजेच हे वेळेचं गुणोत्तर आहे. म्हणून आपण बरोबर प्रश्नार्थक चिन्ह इथे दिले ना, वेळ विचारले म्हणून, तर आपण ह्याचा करायचा तिरकस गुणाकार. छत्तीसशे गुणिले साडेसातशे भागिले चोपन्न हजार मीटर. कॅल्क्युलेशन करते करते तेव्हा हे खालचे तीन झिरो आणि वरचे तीन झिरो कट होणार. इथपर्यंत कळालं? नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ चौक नऊ सखी चोपन्न. इथपर्यंत कळालं? बेदुनी चार, बेत्रिक सहा, तीन दोन्ही सहा, तीना पाचशे पंधरा, पंचवीस गुणिले दोन पन्नास. पन्नास काय आहे? सेकंद. आपलं आन्सर काय आलं? पन्नास सेकंद. कळालं का? हा प्रश्न बघा एक वेळेस पुन्हा बघून घ्या. एका रेल्वेची लांबी साडेसातशे मीटर असून ती रेल्वे एका उभ्या माणसाला ओलांडते. जर रेल्वेचा वेग ताशी चोपन्न किलोमीटर असेल तर ती त्या माणसाला किती वेळात ओलांडेल? तर उत्तर काढण्यासाठी जास्त काय अवघड नाही, सेकंद आणि मीटर लिहून घ्यायचं कधी पण रेल्वेचं असं ह्या टाईपने प्रश्न आला तर. सेकंद ताशी शब्द दिसला, ताशी म्हणजे छत्तीसशे करून टाकायचं डायरेक्ट डायरेक्ट. चोपन्न किलोमीटरचं आपण काय करायचं? मीटरमध्ये कन्वर्ट करायचं. मीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी हजारनं गुणायचं आणि मीटरचं किलोमीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी हजारनं भागायचं. इथपर्यंत कळालं? चोपन्न किलोमीटरचं आपण चोपन्न हजार मीटर लिहिलं. नंतर रेल्वेची लांबी मीटरमध्ये आहे, मीटरच्या खाली नेहमी मीटरचं एकक जोडायचं. मीटरच्या खाली नेहमी सेकंदाचं एकक जोडलं तर काय होणार? प्रश्न चुकून जाणार. त्याच्यामुळे जेव्हा पण हे एकक आपण टाकतो प्रश्नामध्ये तेव्हा हे एककाकडं बारकाईने लक्ष द्यायचं, नाही तर प्रश्न चुकून जाते. घाई गडबड करायचं नाही. कळालं का? मग ह्यांचं करून टाकायचं तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार केल्यानंतर आपलं उत्तर किती आलं? पन्नास सेकंद. पन्नास सेकंद. आता आपण दुसरं गणित ह्याच टाईपने घेऊया, नंतर तुम्हाला समजून जाईल.
ह्या टाईपचा आता दुसरा प्रश्न आपण फक्त संख्येमध्ये चेंज करूया. दुसरं गणित पण ह्या टाईपने येते की नाही ते आपण चेक करू शकता. आठशे मीटर, इथं साठ किलोमीटर. काय करायचं, प्रश्न दिसल्याबरोबर सेकंद लिहून टाकायचं ह्या साईडला, ह्या साईडला मीटर. सेकंद किती? छत्तीसशे. साठ किलोमीटर म्हणजे किती मीटर? साठ हजार मीटर. मीटरच्या खाली मीटर, किती मीटर आहे तिथं? आठशे मीटर. यांचा करायचा तिरकस गुणाकार, छत्तीसशे गुणिले आठशे साठ हजार. हे चार झिरो हे चार झिरो कटले, सहा एक सहा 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 छत्तीस, सहा आठ अठ्ठेचाळीस सेकंद. हे कळालं का? प्रश्न ह्या टाईपने विचारू शकतात. ह्या संख्येमध्ये चेंजेस होऊ शकते, फक्त एवढंच होणार प्रश्नामध्ये, दुसरं काहीच बदल होणार नाही. हे झालं आपलं भाग वन. आपण भाग टूचा व्हिडिओ उद्या अपलोड करूया. शिकवलेली पद्धत जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब का करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.